Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची अतिशय सुंदर, युनिक, स्टायलिश अशी अर्थपूर्ण नावे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. I hope तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल असणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सुरुवातीचं पहिलं नाव आहे श्रीश. श्रीश या नावाचा अर्थ होतो संपत्तीचा प्रभू. आर्ष. आर्ष या नावाचा अर्थ होतो उज्ज्वल. अत्वी. अत्वी या नावाचा अर्थ आहे ऊर्जा. जिशू. जिशू या नावाचा अर्थ आहे परमेश्वर. प्रिश. प्रिश या नावाचा अर्थ होतो देवाने दिलेली भेट. स्पर्श. स्पर्श या नावाचा अर्थ होतो हात लावणे किंवा टेकणे. श्रुत. श्रुत या नावाचा अर्थ आहे ऐकलेला. मित. मित या नावाचा अर्थ होतो मित्र. पुरु. पुरु या नावाचा अर्थ होतो विपुल. नील. नील या नावाचा अर्थ आहे निळा. गुरु. गुरु या नावाचा अर्थ होतो आचार्य. ऋषी. ऋषी या नावाचा अर्थ आहे मुनी. दर्श. दर्श या नावाचा अर्थ होतो सुंदर किंवा दृष्टी. नक्ष. नक्ष या नावाचा अर्थ होतो चंद्र. गर्व. गर्व या नावाचा अर्थ होतो अभिमान. ध्येय. ध्येय या नावाचा अर्थ आहे उद्दिष्ट. इंद्रा. इंद्रा या नावाचा अर्थ होतो उत्कृष्ट. किंशू. किंशू या नावाचा अर्थ आहे भगवान श्रीकृष्णाचे एक नाव. मोक्ष. मोक्ष या नावाचा अर्थ होतो मुक्ती. माही. माही या नावाचा अर्थ आहे विशेष तज्ज्ञ. निक्की. निक्की या नावाचा अर्थ होतो उपयोगी. ओम. ओम या नावाचा अर्थ आहे पवित्र ध्वनी.
पूर्व. पूर्व या नावाचा अर्थ होतो दिशा. पर्व. पर्व या नावाचा अर्थ आहे उत्सव. रीश. रीश या नावाचा अर्थ होतो बहादूर. प्रिन्स. प्रिन्स या नावाचा अर्थ होतो राजकुमार किंवा राजा. रोमी. रोमी या नावाचा अर्थ आहे धन किंवा पैसा. श्लोक. श्लोक या नावाचा अर्थ होतो मंत्र. श्रीनी या नावाचा अर्थ होतो सुंदर. शक्ती. शक्ती या नावाचा अर्थ आहे ताकद. श्रीषा. श्रीषा या नावाचा अर्थ होतो भगवान गणेशाचे नाव. शैल. शैल या नावाचा अर्थ आहे पर्वत. तर्श. तर्श या नावाचा अर्थ आहे चिंतने. त्रिश. त्रिश या नावाचा अर्थ होतो उमदा. वीर. वीर या नावाचा अर्थ आहे साहसी. देव. देव या नावाचा अर्थ होतो ईश्वर. दीप. दीप या नावाचा अर्थ होतो दिवा. राज. राज या नावाचा अर्थ होतो नियम. व्योम. व्योम या नावाचा अर्थ आहे प्रकाश. अनु. अनु या नावाचा अर्थ होतो प्रत्येक. मधु. मधु या नावाचा अर्थ आहे अमृत. ज्योत. ज्योत या नावाचा अर्थ आहे प्रकाश. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.